नमस्कार. रेसिपी सुरू करण्याअगोदर नारळी पौर्णिमेच्या रक्षाबंधनाच्या सगळ्या भावा बहिणींना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आजची रेसिपी खूपच स्पेशल आहे. नारळी पौर्णिमा निमित्त खूप टेस्टी आणि झटपट होणारा नारळी भात कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत आणि त्याचं योग्य प्रमाण किती घ्यायचं हे सुद्धा रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करते. भात बनवण्यासाठी एक वाटी मी इथे कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेतला तरीही चालेल. भात बनवण्याची पद्धत सोपी तर आहेच, पण खूप वेगळीसुद्धा आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर अगोदर हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते. दोन वेळा पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवायचे आहेत. आता यातलं पाणी निथळून घेते. भिजवलेले तांदूळ एक पंधरा ते वीस मिनिट चांगले भिजून द्यायचेत आणि यामध्ये जे मी पाणी घालते ते आपलं नॉर्मल पाणी आहे, असं गरम किंवा थंड पाणी नाही आहे. तांदूळ भिजत ठेवलेत तोपर्यंत पुढची तयारी करायची. तर इथे एक पाच बदाम घेतलेत आणि पाच काजू घेतलेले आहेत. तर हे कट करून याचे असे बारीक काप करायचेत. तुम्हाला जर जास्त ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर जास्त पण तुम्ही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार. ड्रायफ्रूट्स तर कट करून ठेवलेत. तर याला लागणारे साहित्य पाहूयात. तर एक वाटीभर इथे गूळ घेतलेला आहे. एक वाटी खोवलेला नारळ म्हणजे ओलं खोबरं, एकदम बारीक किसून तरी घ्या, नाहीतर बारीक वाटून घ्या. तर चार लवंग घेतलेले आहेत. त्यानंतर दोन तीन दालचिनीचे तुकडे घेतलेत. विलायची घेतली, पण विलायची अशी थोडीशी फोडून म्हणजे कट करून जराशी घेतली अशी, जेणेकरून यातले बी बाहेर येतील. तर यातले एक दोन तीन चमचे तरी तूप लागेल, लागेल तसंच तूप वापरणार आहे. कढई गरम झाली की अगोदर त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचे. तूप गरम झालं की त्यामध्ये अगोदर दालचिनीचे तुकडे घालायचे. थोडेसे तडतडले की लवंग घालते आणि नंतर मग विलायची घालायची. काही सेकंदासाठी हे मिक्स करायचे असं आणि पटकन यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण कट करून घेतले होते ते घालायचे. थोडासा हलकासा कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. भिजवलेल्या तांदळामधलं सगळं पाणी बघा नितळून काढलेलं आहे. एका चाळणीमध्ये तांदूळ ओतले. थोडासा लालसर कलर होईपर्यंत ड्रायफ्रूट्स परतून घेते, म्हणजे भातामध्ये खूप छान अशी टेस्ट येते. तर परतून झालेलं आहे. आता हे तांदूळ यामध्ये घालायचे.
सगळ्यात महत्त्वाचे टीप म्हणजे भात चिकट होऊ नये यासाठी तांदूळ आपणाला थोडासा असा तुपावरती परतून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनिट तांदूळ चांगला परतायचा आहे, म्हणजे भात अजिबात चिकट होत नाही, एकदम असा सुटसुटीत होतो. आणि जर लागलं तर यामध्ये थोडंसं तूप अजून घालणार आहे मी. तांदूळ धुतल्यानंतरचा जो ओलावा होता तो पूर्ण कमी झालेला आहे. पहा, एकदम सुटसुटीत कोरडा तांदूळ झाला आहे. अजून एक चमचाभर तूप यामध्ये घालते. तूप घातलं की अजून एक मिनिटभर चांगलं परतून घेणार आहे. आणि बघा, यामध्ये आपण जे सगळं साहित्य मोजूनच घेतलेलं आहे. एक वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी तांदूळ घेतलेत, म्हणजे प्रमाण आणि त्यानुसार पाणीसुद्धा आपण वापरणार आहोत. तर पाणी पण किती घालायचं हे सुद्धा पुढे सांगणार आहे. चांगला तांदूळ परतून झाला आहे. तर आता ओलं खोबरं जे आपण बारीक केलं होतं ते घालायचं यामध्ये. खोलेला नारळ घातला की अजून पुन्हा एक दोन तीन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. नारळी भात वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो, त्यातलाच हा एक प्रकार आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. तांदळासोबत खोबरंसुद्धा चांगलं भाजलेलं आहे. तर यामध्ये पाणी घालायचं. एक वाटी तांदूळ होता तर दोन वाटी पाणी घालायचं आणि तुम्हाला जर जरासा चिकट भात हवा असेल तर अजून अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा यामध्ये घाला, पण एकदम मोकळा सुटसुटीत भातासाठी दोन वाट्या पाणी पुरेसं होतं. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये. मीठ घातल्यानंतर पुन्हा हलक्या हाताने मिक्स करायचं आणि अगदी एक दोन तीन मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. एक छान अशी दणदणीत त्याला वाफ काढायची. हाय फ्लेमवरती एक दोन मिनिट असंच ठेवायचं आहे. यामधलं पाणी जरासं आटलंय. आता अजून एकदा हे मिक्स करायचं आणि नंतर मग गॅसची फ्लेम कमी करायची जराशी आणि पाच मिनिट चांगलं यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती हे शिजून द्यायचे. तर मैत्रिणींनो, तुम्ही नारळी भात कशा प्रकारे बनवता हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. तर बघा, यातलं जे काही पाणी होतं ते पूर्णतः आटलेलं आहे. एकदम सुटसुटीत असा भात झाला आहे. आणि हा भात मी साखरेचा न बनवता गुळापासून बनवते. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर गूळ घालण्याऐवजी साखर घाला. तर इथे आता जो किसून घेतलेला गूळ आहे तो यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे.
गूळ खिसलेला असल्यामुळे पटकन लगेचच मऊ होतो. आणि बघा गॅसची फ्लेम कमी का ठेवायची, तर एकतर भात पूर्ण आता मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि खाली करपण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी कमी गॅसवरती वाफेवरती हा गूळ सगळा आपणाला विरघळवून घ्यायचा आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर एक मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे पटकन गूळ विरघळला जातो. आता विरघळलेला गूळ आहे ना तो सगळ्या भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, सगळीकडे लागला पाहिजे व्यवस्थित. आणि याचं झाकण काढल्या काढल्या ना एवढा मस्त असा ह्याचा स्वाद आला ना, नुसते असा सुगंधानेच भात खावा असा वाटायला लागलाय. नारळी भात बनवण्याचे जेवढे प्रकार आहेत ते सगळे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आजचा हा साधा सोपा पटकन होणारा प्रकार तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारच्या नवीन जुन्या पारंपरिक वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज जर पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा अजून एक मिनटाकरिता यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि याला कलर बघा, मी कोणत्याही कलरचा यामध्ये वापर केलेला नाही, तरीसुद्धा गुळामुळे कलर कसा जरासा भाताचा चेंज झाला आहे. तर रेसिपी काय अजून झालेली नाही आहे, अजून यामध्ये एक घटक घालायचा आहे. एकदम मस्त सुटसुटीत आपला भात बघा, दिसायलाही खूप सुंदर दिसतो आणि याचा खरंच स्वाद एवढा छान यायला लागला आहे. अगदी योग्य प्रमाण पाण्याचं गुळाचं व्यवस्थित घेतलं की असा मस्त असा सुटसुटीत भात तयार होतो. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स असे कट करून यावरती घालते. आणि हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला. दिसायलाही खूप सुंदर दिसतं <laughs> त्यामुळे मी घातलेलं आहे, थोडीशी सजावट केली. आणि ओल्या नारळाचे काप पण साईडने असे ठेवते. खूपच टेस्टी लागणारा नारळी भात आपला तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.